पारे बाहेर दिसते. अय पारे इकडे.
काय झालं ह्यांना सकाळ सकाळ वाटाय? काय झालं?
काय झालं म्हणजे डबा झाला की नाही? मला भूक लागली.
हा तेवढंच काम आहे मला, बाकीचं काही कामच नाही घरामध्ये ना. हा सगळं मिक्सर तिथलं शेतातलं काम करायचं, गुराढोराचं सगळं करायचं. तुम्ही काय नुसतं बोंबलत हिंडता गावभर आणि लगेच झाला का डबा झाला का डबा, दुसरी कामं नाहीत का मला?
मी ना अरे सकाळ धरून सापडतोय तुला, मी कवाशी उठलोय पाठच.
अहो थोडी जनाची नाही मनाची तर असू द्या की. पाट आता जांभळा देऊन उठलाय. हा तुमच्या आधी अर्धा तासच झालं मी उठले.
कोण तू?
मग
हा मी उठलोय पाठ. ते जाऊ दे मरे, डबा डबा दे मला बांधून, चल जायचंय मला.
कुठला डबा देऊ? अजून काहीच झालेलं नाही. आता गुराढोराचं करत होते ते ग ह्याच गायचं दूध कोण काढणार, म्हशीचं दूध कोण काढणार, ते डेअरीला दूध द्यायचंय. ते रोज माझ्या नावाने बोंबल ते उशीर होतो उशीर होतो म्हणून. तुम्हाला तर कामाचं सुचत नाही, सगळे काम मीच करावी लागतात. मी नुसतं काय प्यायचं, गावभर बोंबलं थिंडायचं, ह्याला त्याला पैसे मागायचं, ह्याच्याशिवाय तर काही येतच नाही. संसाराची तर अक्कल.
कोण मी साधा खादा पितो का?
मग पिताच लय रुबाबात नका बोलू तुम्ही, पिताच रोज.
नाही नाही मी साधा खादा पितो. अरे एवढे कमी एवढं ती. अरे साधा खादा पितो का? काल मंगळवार होता, म्हणलं माराव थोडी नाईन्टी, आलो नाईन्टी मारून.
हा मग मी काय करू? तुम्ही रोज मी कष्ट करणार, मी पैसा कमवणार, मी संसार करणार, तुमची काय गरज आहे हो मला मग?
तू काय करू म्हणजे?
हा सगळं जर मी संसार करायचा तर
बरं तू डबा देणार आहे का नाही सांग मला, बाकी नको पंचायत करू.
मी डबा देत नसती. माझी काम उरकू द्या, जर असेल गरज तर थोडा वेळ थांबा, नाही तर निघा. लय रुबाब नाही करायचा माझ्यावरती.
हा नको देऊ, काय बोलायला लागली तू लगेच, जसं उपकारच करते माझ्यावर.
हा माझ्यावर पण का उपकार करत नाही? जा चला का नुसतं गावात बोंबलायला, लय काम करून थांबणार.
हा दे भासाड भर मसाळीवाणी आणि वर
हा हा गिळती तुम्ही जावा, लय शान आलं मला बोलायला, काम ना धंदाच.
कच कच माणसाचं मन नाही लागत काय काय.
ओ जालिंदर लय तोंड पाडून चालला, काय बडबड करतो फुट फुट फुट?
अहो काय नाही, माय बायको माहित नाही होय तुम्हाला. सा साधा कादा किरकिर करते हो, यायला अंगी खाल्लेलं घास अंगी नाही लागत.
सगळ्या गावाला माहिती तुझी बायको. काय आलं? अरे बायकाचं कामच आहे किरकिर करायचं, ते तो नवऱ्यापाशीच किरकिर करतात, ते तरी कोणापाशी किरकिर करायचं? एवढं टेन्शन नाही घ्यायचं बायकाचं. काय असतं माहिती का, सकाळी भांडण केलं ना तर दुपारी बायका गोड होत असतात. त्याच्यामुळे आपलं बाहेर पडलं ना, एकदा उमऱ्याच्या बाहेर पाऊल टाकला का डोक्यातलं सगळं विसरून जायचं आणि आपल्या कामाला लागायचं काहीतरी. हो
तुमचं बरं आहे बा, तुम्ही टपक्याशीच राहतात, माय संध्याकाळपर्यंत डोक्यात राहत.
हा म्हणून तर येडा झालाय तू. लय जर डोक्यात ठेवलं ना अख्ख्या गावाचं मी येडा होईन तो सारखा. जरा डोक्यातलं सोडून देत जा काही गोष्टी.
नका ठेवू मग. अवघड आहे सगळे भांडण.
हा गेलं तर गेलं उपाशी, मी तर काय करू? हा सकाळ सकाळ का गुराढोराचं बघू काय ह्यांच्या माग पळू, उठायचं दहाला अकराला न बोलायचं रुबाबात.
सकाळ सकाळ काय भनभन चालली गड्या? ओ रुपावहिनी, कुठे चालू?
गेलं बोंबलत हिंडायला, कुठे गेल्या काय माहिती. तुमच्यामुळे तर सगळं होत आहे, तुमच्यासारखे मित्र आहेत ना नुसतं हे करायला. कशा आले तुम्ही त्यांना विचारायला? हा.
अहो तुमची बडबड चालली, मला वाटलं काही भांडे बिंडे चालले काय म्हणून विचारलं जालू कुठे आहे म्हणून.
तुमच्यामुळे मानावरा बिघडलाय. नुसतं त्याला खायला प्यायला घालायचं, बोंबलत हिंडायचं, तेवढंच तुम्हाला जमतं. चांगलं शिकवाय येत नाही. संसार कर, पैसे कमव, दारू पिऊ नको, हे नाही कधीच शिकवणार तुम्ही.
अहो रुपा वहिनी किती बडबड करताय तुम्ही. हा खापराचं तोंड असतं तर फुटून गेलं असतं इतक्या वेळात.
बडबड हा फुटलं असतं. माझं खापराचं तोंड असू द्या नाही तर प्लॅस्टिकचं असू द्या, पण माझं संसार इथं तुटायला लागला, त्याचं काय? सगळं कष्ट मीच करायचं का? मला एकटं संसाराची गरज आहे का?
अहो आमचे जरा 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 थांबा जरा, आमचे पैसे काय उतू चालले का काय त्याला दारू पाजार आणि मटणं खाऊ घालायला?
हा
सांगा बरं. उगा बडबड बडबड लावली, त्याचा तो बिचारा करतो काम, त्याचं तो पितो. सांगा बरं.
हा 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 काम करतो, काय काम करतो? सगळे संसार माझ्यामुळे चाललाय. मी कामाला जाते शेतामध्ये, हे नुसतं खायचं प्यायचं बोंबलत हिंडायचं, तुमच्या बरोबर धाब्यावर जायचं.
ओ रुपावहिनी एवढा मीपणा चांगला नव्हे संसारात. अहो संसार जो असतो ना ते दोन चाकं सरळ चालली तर संसार होतो, एका चाकाने संसार होत नाही.
हा
तुम्हाला काय वाटतो हा का ज्याला काय नुसता मोकरच हिंडतो का? अहो मरणाचा कष्ट करतो, तुम्हाला माहिती आहे का? तो तो हॉटेलमध्ये म्हणू नका, हमाली काम म्हणू नका, पडल ते काम करतो, तुम्हाला माहिती आहे? हा
हो खोटं बोल पण रिटून बोल, असं करू नका. मला माहितीये काही काम करत नाही ती.
अहो मला अहो मला काय करायचंय खोटं बोलू तुमच्या संसारात, सांगा बरं. हा उलट तुम्हाला माहिती आहे का ते पेतो म्हणजे रोज नाही पेत, कधीतरी एखाद्या वेळेस बा माणूस दमला, लय कंटाळा आला, जरा बोर झालं म्हणून ते पेत असतो.
हा
तुम्हाला पाहिजे का तुमचा नवरा काय करतो नेमकं, तेव्हा तुमचे डोळे उघडतील. हम्म सांगा बरं.
काय दाखवणार, कुठल्या गुत्त्यावर पेत बसले ती.
बरं तुम्ही चलाच माझ्या बरोबर, वेळ काढ, आजच्या दिवस सगळे कामं ठेवा आणि माझ्या बरोबर चला, तुम्हाला दाखवतो तुमचा नवरा काय करतो.
चला मला पण बघायचंच आहे.
चला या या तुम्ही या चला.
गाडी आहे तिथं.
हो मग आता हे मोंडा आहे, इथं सगळ्या सगळ्या आपल्या तालुक्यातल्या सगळ्या भाजीपाला, फ्रूट, कांदे, बटाटे सगळे इथे येतात, मग इथून विकले जातात.
अहो येते पण ह्यांनी मला कुठं दिसत नाही. पण तुम्ही खरं बोलताय ना, ह्यांनी इथंच आलेत ना,
अहो इथे येतो सकाळी सकाळी कामाला तो, तुम्हाला सांगतो सकाळी हॉटेलवर कामाला जातो, इथं येतो, इथून परत दुसरीकडे कामाला जातो, लय कष्ट करतो होतो झाल्या.
पण कुठं दिसत नाहीत मला. पण मला तर कुठं दिसत नाहीत.
असं ना असं तुम्ही या.
अहो शामभाऊजी किती वेळ झाला आपण हुडकतोय, ह्यांनी कुठं दिसत नाहीत मला.
अहो असणार आहे तो इथं, आता इथलं झालंय उरकलंय वाटतं, पुढं असून तो एखाद्या वेळेस.
इथं आतमध्ये तर नसतील ना ते?
नाही आत नसतो तो, ते काटा झाला का लगेच उचलून आतमध्ये नेऊन टाकतील, आम्हाला तर कामच तेवढं असतंय.
हा का?
हा ते पहा पहा पाहिलं का,
तुम्हाला बरं खरंच की अहो शामभाऊजी, मला वाटायचं ह्यांनी नुसतं पेत्यात आणि गावभर हिंडतात, पण असं नाही हो. आज मी स्वतःच्या डोळ्याने बघते, खरंच मला लाज वाटायला लागली अहो स्वतःची.
तेच तेच दाखवायला तुम्हाला इथं आणलंय मी. अहो रुपा वहिनी तुम्ही किती बडबड करता त्याला सांगा बरं. हा तो घेतो थोडी घेतो, का घेतो माहिती का?
हा ना, हा
याच्यामुळेच, कारण विचार करा आज तुम्ही पहा एक गोणी पन्नास साठ किलोची अशी कपकन उचली तो जाल्या डोक्यावर नेऊन लगेच आत तपेला.
ही पन्नास किलोची गोणी आहे.
जास्तच पन्नास साठ.
मग अहो कांदा आहे ते दगडावर वजन असतंय त्याला, पण उचलतो कसा बघा बघा बघा, घामा घाम झालाय तो.
अयो तो मालक तो मालक कसा ओरडतोय जाल्या चल म्हणून.
मग अहो पटापटा करावं लागत काम, सो पण एक मिनिट सुद्धा विश्रांती नसती, नुसती पळ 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 असती जीवाची. आणि एवढं काम नाही करीत तो, पडेल तो.
मग
हे झालं गेलं की फ्रूटला जातो, फ्रूटचं मार्केट झालं की हॉटेलला जातो, जार भरून देतो, सगळे कामं करतो तो. आणि रूप रुपया रूप रुपया गोळा करतो हो रुपावहिनी तुमच्यासाठी तो.
मला खरंच आहो
आणि कोणासाठी? फक्त संसारासाठी, बाकी काही नाही. आणि तुम्ही किती बोलाता त्याला, काय अपेक्षा नसती हो नवऱ्याला. घरी आल्यानंतर त्याला अपेक्षा काय आहे की माझ्या बायकोनी मला असा तांब्या भरून द्यावा अलगद पाण्याचा, आणि विचारावं बरं वाटतंय का, सांगा बरं. आणि तुम्ही आलेलं काय करता, आला काय मी मी आल्या मुर्दा पिऊन, कसं वाटत असेल त्या जीवाला?
खरंच अहो शामभाऊजी मला आज एवढं वाईट वाटतंय, स्वतःच्या डोळ्याने मी कष्ट बघते अहो,
हा मग हो मित्र आहे माझा तो, मला अभिमान आहे त्याचा. पा
पण मला लाज वाटायला लागली ना माझी.
नाही लाज वाटून घेऊ नका आणि सुधरा, एवढीच इच्छा आहे माझी तुम्हाला. हे दाखवण्यामागचा उद्देश एवढाच आहे माझा, बाकी काही नाही.
ना आज ना आज मी त्यांना गोडाधोडाच खायला घालते. चला आपण जाऊ का जाऊ मी त्यांना?
हा चल चल परत पाहिजे आपल्याला. अहो नाही नाही भेटू नका त्यांना, अहो त्यांना भेटलो मग काय उपयोग आहे सांगा बरं. हा चला.
बर ठीक.
हा शहाऐंशी. कुठं माराय खाली?
श्यामभाऊजी काय मा तर अक्कलच घाण पडली हे बघून.
गाण नाही पडली, डोळे उघडले ना तुमचे आता.
खरंच हो माझे डोळे उघडले.
मग कसं असतं रुपावहिनी, तुम्हाला वाटतं की आपल्या घरून नवरा गेला की तो नुसता इकडे हिंडतो, टाइमपास करतो, दारू पितो, पण तसं नसतं. त्याच्या डोक्यामध्ये असंख्य गणगणे असतात की संसारासाठी मी काय करू. आणि मला सांगा, तुम्ही जराशी घरून जाताना जर किरकिर केली तर काय होईल?
हा ना, माझं चुकलंच अहो.
बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही घरी किरकिर करणार, डबा देणार नाही त्याला, तो तसा तिकडे कामावर जाणार. बरं कामावर काय चांगले लोक असतात का हो? काम मिळत असं नाही. बरं मिळालंच एखादं काम, तिथं मालक बडबड करतो.
हा ना, कसं ओरडवा ओरडत होते.
तुम्ही पाहिलं ना मग कशी कशी ओरडत होते. हा मग असं असतंय. त्यामुळं तुम्ही घरी नवऱ्याला उगाच जपलं पाहिजे. उलट आम्ही नाही म्हणत तुम्ही बसूनच असता म्हणून, बायका पण घरी सगळे काम करता, मान्य आहे ना आम्हाला. पण तुमच्या कामापेक्षा नवऱ्याला बाहेर खूप ताण असतो, मानसिक शारीरिक सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात.
हा ना,
त्याच्यामुळे जर विचार करा, तुम्ही जर त्याला नीट नाही जपलं, समजून नाही घेतलं, तर तुमचा संसार कसा होईल? बरोबर आहे की नाही?
खरंच ना.
संसार म्हणजे कसा असतो, रज्जू असतो, हा दोन चाकावर चालतो.
हा
एक चाक जर फसलं तर पुढच्या एका चाकाने संसार होणार नाही. त्यामुळे तो आला, त्याला समजून घ्या, त्याला चांगलं बोला. आणि त्याला मला सांगा, तो आला पिऊन एका दिवशी तर तुम्ही सांगा ना समजून, का हो तुम्ही रात्री लईच पेले होते बरं का, असं पीत जाऊ नका. जर तुम्ही त्याला मिठी मारून ही गोष्ट सांगितली तर तो ऐकेल की नाही तुमचं? मग
हा होय अहो, माझ्या तोंडाचा पट्टा चालू असतो त्याच्यामुळं.
नाही नाही ते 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 पहिलं आवरा तुम्ही, त्या गोष्टीला आवर घाला, स्वतःचा संताप नका करत बसू. त्या आलेल्या माणसाचं कदर करा, त्या माणसाची, जो माणूस किती दमून भागून आलाय, काय आलाय, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला कळलंय सगळं, मला काय सांगायची गरज नाही.
हा
आल्यानंतर कसं राहायचं, कसा संसार पुढे तुमचा सुरळीत करायचा, तुम्ही तुमचं ठरवा. मला जे दाखवायचं होतं मी तुम्हाला दाखवून दिलं. ठीक आहे, येऊ का मग मी आता? चला.
हा.
लय उशीर झाला भाऊ आता.
आज थोडं उशीर झाला यायला.
कस्टमर एवढंच येत मामा, तुम्ही ना लवकर येत जरा.
आज यायला थोडा उशीर झाला.
खुशाल तुम्हाला वहिनी सोडित नाही लवकर, त्याच्यामुळं काय आहे अवघड आहे सगळ्या गोष्टी. मावशी दोन जार ठेवले. पैसे नको. मा बायकोला इटलीला आवडती उडीद वडा, एक प्लेट द्या ना, बांधून द्या. पारे अय पारे.
अयो आला होय तुम्ही, घरात चला की मग.
हा लाईट आहे घरात?
हा लाईट बरं थांबा, मी तुम्हाला पाणी घेऊन हा पाणी घेऊन आले.
मरणाचं गरमत आहे. हा आण. घरात चल.
प्या ना अजून.
बस.
दमला आज चाल ना तुम्ही आज,
हा
दमला आज चाल.
नाही नाही मी दमत आहे. आपल्याला कसं आहे गा बाहेर गेल्याशिवाय होत नाही. बरं जाऊ दे पारे, तू जेवली का?
माझं जेवण सोडा, तुम्ही जेवण केलं का?
अरे मग <laughs> जाऊ दे, तुला उडीद वडा आवडतो ना, मी तुझ्यासाठी उडीद वडा आणलाय.
ते राहू द्या, खायला येईन. पण मला सांगा तुम्ही खरं जेवण केलंय का?
मग मी बिगर जेवल्याशिवाय राहतोय वय कुठं म्हणजे केलं ते हॉटेलवर.
कुठं केलं जेवण? माझी शपथ तुम्ही जेवण केलं
<laughs> तुझी शपथ कशाला खायला लावती पारे? ते नाही का खालचा राम्या, त्याच्या बायकून डबा आणला तर खाल्ले आपल्या त्याच्यासोबत.
ना? खरं तुम्ही जेवण केलंय ना?
मग
बघा खोटं नाही बोलायचं माझ्याशी.
तुझ्यासोबत खोटं बोलून काय होणार आहे मला पारे, सांग बरं, काय होईन का?
नाही हो, तुम्ही असंच किरकिरी करून निघून गेला होता आणि मी पण डबा दिला नाही तुम्हाला. मग तुम्ही उपास तापासाचं काम केलं असन म्हणून विचारलं जेवला का नाही. मी काय घरामध्ये काय चटर पटर खातच असती.
<laughs> मी उपाशी राहीन असं तुला वाटतं? ह्यो झाल्या हे हे बाहेर गेलं ना जिथं जाईन ते लात मारून पाणी काढीन, आपलं नाद नाही करायचं. मस्त जेवलो आपला टराटून, मस्त काम बीम केलं.
ते बघितलं मी तुम्हाला काम केलेलं, जिथं लात मारल तिथं पाणी.
कुठं कुठं हे
होय, कुठं काम करता तुम्ही मला सांगा बरं, कुठं काम करता?
कुठं म्हणजे कुठं?
हा
अरे ते श्याम्या, आपल्या श्याम्याचे मित्र दुकान नाही मोठं किराणा होलसेल माल, त्याच्या दुकानात काम करतोय मी.
काय काम करता तिथे तुम्ही?
काय म्हणजे गिरायकाला आपलं टिप टिपिता येत नाही ते मग मालक म्हणतो टिप येऊ टिप येऊ तू. मी म्हणतो मला टिपायला नाही जमणार भाऊ, मी आपला साबणी बिमनी दे दे म्हणलं की देतो.
किती खोटं बोलसाल हो, माझ्याशी सुद्धा तुम्ही खोटं बोलताय.
काय खोटं बोलतोय? कुठं खोटं बोलतोय? खरं ते तेच सांगतोय तुला.
हम्म तीच सांगताय. मी बघितलंय आज तुम्ही काय काम करता ते.
काय काम करतोय?
हा तिथं का कांद्याच्या गोण्या उचलत होता मार्केटला.
तू तुला कोण म्हणलं?
कोण म्हणलं? मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय.
आणि तू काय आलती तिकडं?
काय आलती म्हणजे मला त्या श्यामभाऊजीनं सांगितलं, त्यांच्यामुळे आज माझे डोळे उघडले, मला कळलं तरी तुम्ही किती कष्ट करता ते.
कोण? ए, जाऊ दे, यायला तू मला बी आहे ना रडायला लावते बरं का पारी.
मग काय, मला असं वाटायचं तुम्ही रोज पिऊन येता, घरामध्ये तमाशे करता, माझ्याबरोबर भांडणं करता, मला वाटतं तुम्ही बाहेर जाऊन नुसतं हे करता, पण आज माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं, मला एवढं वाईट वाटलं. खरंच माझ्या चुकतंयच तुमच्याबद्दल.
हे ए जा, र- रडू नको बरं का पारी तू, आणि मला बी मोकार रडायला नको लावू. ते जाऊ दे, एवढी जाणार आणलाय तुझ्यासाठी खा.
आणि आता इथून पुढं ना खोटं बोलायचं नाही आणि ही असली कष्टाची काम अजिबात करायचं नाही, कुठंतरी चांगलं काम करा. आणि मी आहे ना, मी खमकी आहे, मी कामाला एकदम खमकी आहे, मी ना अजून चार घरचे दोन भांडे जास्त करीन, पण तुम्ही एवढे कष्ट नाही करायचे.
हा एवढा कमजोर वाटला काय तुझ्या नवरा? नाही नाही, तू आपलं घरचंच बघायचं, मी बाहेरचे काम करीत जाईन, तू नाही जायचं अजिबात.
हा, आणि स्वतःकडे कोण लक्ष देणार?
कोण हे जे आल्या दमत नसतं, जाऊ दे मर्दी, खाय तू. तुला भरू का?
भरू का? खोटं बोलता अजून, अजिबात आता कष्टाची कामं नाही करायची.
कष्टाचे पर्याय नसतो पारी, जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ.
हा, काय पर्याय नसतो. हा तेवढंच येते. आणि इथून पुढं प्यायचं असेल ना तर सुट्टी घ्यायची आणि त्या दिवशी फक्त मी सांगेल तेवढंच प्यायचं, दुखत खुपत असेल तरच प्यायचं, अजिबात जास्त हे करायचं नाही, पैसे व्यवस्थित ठेवायचं.
चल. हा धर खाय.
<laughs> मला नको, तुम्ही खा पहिलं जरा.
काय हा मी खातो.
अहो मी चारते ना. हा खाते मी.
धर, याची चटणी बिटणी बर का.
सजनी ग काय सांगू कुणी जादू केली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजनी ग काय सांगू कुणी जादू केली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजनार काय सांगू कशी जादू झाली, सजनार काय सांगू कशी जादू झाली, लाज मला आली बाई लाज मला आली.
डँग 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 डँग. डेपुटी, काल वहिनीचा वाढदिवस झाला, लय गाडी खुशमध्ये दिसती, पण गाणं घरच्यांसाठी आहे कसं नी तिसरी नाही ना घोटाळा वय ना.
मग
भाऊ एकवीरच प्रेम केलं आणि शेवटपर्यंत तिच्यावरच राहणार. पहिलीच बघितली आणि पहिलीच लग्न केलं आणि हा आणि तीच आपली सजनी आणि शेवटपर्यंत तिच्यासाठीच होणार गजनी.
हा आयो.
एकच नंबर राहिला.
डेपुटी, विश्वामित्र सुद्धा भाव चालले होते बर का, तुमच्यावर लय जणांचा डोळा आहे, मी माझं लक्ष आहे भारी.
असलं वार्डात सदस्य तरी मग गावभर लक्ष असते.
डोळा असू द्या, पण ह्या डेप्युटीचा डोळा फक्त एकच.
हा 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 आमच्या पुरतं दिसतोय.
हा ती फक्त एकच, ती बी ज्योती.
पण डेपुटी ह्या वयात जरा माणसं प्रेम करतेच. आता गाडी यायला लागली ना आपली, उतरायला लागली आता.
तुम्हाला सांगू सदा भाऊ, खरं प्रेम जे होतं ना ते चाळीस बेचाळीस नंतर चालू होतं बरं का. आणि इथलं पुढचं जे प्रेम आहे ना ते एकदम काय म्हणतात त्याला, निखळ प्रेम असतं,
निर्मळ निर्मळ.
मुरल्याला आंबा प्युअर रसाचा, पहिलं उगाच कैरीचा आंबाट दांबाट आंबाट दांबाट, आता एकदम आडीतला रस आहे सगळा.
निर्मळ मुरलेलं प्रेम असतं. कारण आणि काय असतं, बायकोला नवऱ्याचे गुण माहीत झालेले असते, नवऱ्याला बायकोचे गुण माहीत झालेले असते, त्याच्यामुळे दोघं एकमेकाला समजून घेतात आणि ते प्रेम आ ते प्रेम फुलं जातं.
हा समजून घेते.
आता हे कशाला नाना ना अन्नाचं अन्नीच बघा ना, नानीचं अन्नाचं हा म्हातारा आहे पण कसं आहे, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा बाई ग
हे खरं आहे बरं का. हा अण्णा नानीच बघा आता हिरवा
नानीचं नानाचं बी आहे, तुमचं बी आहे आणि आपलं बी आहे तसं.
बाई ग. हम्म.
मा तर उठता बसता.
याच तर लय उठता बसताय, लाटणंच आहे.
हो डेपुटी,
अरे बाबा लाटणं म्हणजे ना, आलं का एक लाटणं, जातानी एक लाटणं.
हा हा हा
हो डेपुटी, जरी लाटणं असतं ना ते लाटणे लिहिलेले मारा पण प्रेमानं.
हा
हा शब्द बदली.
तुम्ही काय सांगता सगळे, माझ्या बायकोचं काय माझ्यावर प्रेम नाही काय?
हा या असं वसकून बोलल्यावर
मग सगळेच भूषणाने सांगत आणि मला काय बायको नाही वय.
अय आम्हाला माहित आहे प्रेम आहे याच लाटणं तुला तर लाथच असते फक्त.
कोण मग मला
आ
वस्क प्रेम
लाचा मला तुम्हाला बघायची का?
अरे अरे ती बोफर तोफ आहे ना तुझ्याकड, भाडा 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 भाडा.
एके
ए
नाही दाखव.
छप्पन एके छप्पन.
सदा भाऊ खरं बोलले तुम्ही, जर ती जर पाकिस्तानच्या आपल्या बॉर्डरवर नेऊन उभी केली ना तर पाकिस्तानचे दहा बारा नाही आवाजानेच मरते, आवाजानेच मरते.
हा नुसती आवाजाने मागे जाते ना.
आणि तिनं काय एकदा पदर खोसला पाकिस्तानच्या तोफा माग.
हा मागे
हा, थांबत दाखवतो ना माझ्या बायकोच किती प्रेम आहे. लगेच फोन लावतो
हा दाखव दाखव
लाव
हा लाव
दाखव
लाव लाव.
माझ्या संग प्रेमाने बोलन I love you.
दाखव, लाव लाव लाव.
बन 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 बन
हा
I love you.
होऊन जाऊ दे.
हा
बघा ना सदा भाऊ, I love you
हा कोलून देईन कोलून अशी.
मग कोण
अशी बोलून दे.
लाव फोन लाव बघू बघ.
काय युट्यूब दांडू काय कोलून द्यायला
अरे तू इथे झालेली आहे, मोठा दांडू आणलेला आहे तो घरी.
नंबर तरी आहे का? स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक.
टाकलाय टाकलाय.
लागला. हॅलो हा फारुख कुठे आहे?
हॅलो, कुठे आहे माझी घरात असणार आहे का हिंडा जाणार आहे का तुमच्यासारखं बोंबलत हिंडताय तुम्ही?
अरे <laughs> हिंडायला नाही, मी पारावर बसलो इथं.
हा तेवढीच काम येते नुसते पारावर बसायची.
आ
कशाला फोन केलाय? काय काम आहे आता तुमचं? आता सकाळी खाऊन पिऊन गेला ना घरात ना?
मस्त खाल्लंय पण माझं तुझ्या प्रेम आहे ना, I love you.
हे, त्यातलं काय आता तुम्हाला शो काय लाज बीज आहे का नाही हो? घरधनी माणसं काय जर बोलता.
प्रेमान बोल ना थोडं.
प्रेमाने बोल, प्रेमाने बोलते.
लाकूड लाकूड आहे का हातात? फेकून मारायच्या तोंडावर.
फोन मध्ये फेकून मारायचं तोंडावर चांगलं.
प्रेमाने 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 मारायचं, प्रेमाने. लाकूड लागत नाही, प्रेमाने मारलो.
श्याम्या आता प्रूफ भेटला, यांनीच प्रूफ करून दिलं की याच्यावर याच्या बायकोचं प्रेम नाही.
हा
अरे प्रेम कशी करीन बायको, त्याला माणूस प्रेमळ लागतो. माझी बायको का प्रेमळ कर प्रेम करती? तर मी घरात गेलो तर म्हणतो ज्योती मी आलो, ती म्हणती या बसा. सदाभाऊ गेले तर सदाभाऊ म्हणतात काय म्हणतात तुम्ही?
आम्ही आणूच म्हणतो डायरेक्ट,
आपण प्रेमाने हाका मारतो. आता ह्यो मस्त लाटणं खाडतो, पण लाटणं खाडलो प्रेमाने बोलतो.
पण लाट लिहिलेलं आहे त्याच्या, प्रेमाने मारा.
हा प्रेमाने बोला. झाल्या तू काही म्हण बर का. ए झाल्या तुझ्यात प्रेमच नाहीये, आराम
ऐ, ऐ, ऐ.
हा नाही काय माझ्या प्रेम
करा, तुझ्यात प्रेम नाहीये म्हणून बायको प्रेम करीत नाही.
तू सडा आहे, तू सडा, तुम्हाला सांग तू सड्यामुळे असं होतं.
तू सडा, तू सडा आहे तू.
येस,
आईला झाल्याची बायको फोनवर सगळं नीट नाही बोलत. चला आपली का बिघडायची आता आपलं चला.
चला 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 चला.
तुमच्या बिघडा त्यांना आमचं जागेवर आहे, आमचं मनापासून जा जा लाटणं तयार आहे तुझं.
नुसते वाट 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 बोलत येत. त्यांच्या बायकाच लय प्रेम आहे तवा लागले मला सांगायला.
अय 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 तर बडबड तरी चालला.
काय रे का मग बडबड करतो म्हणजे ते डेपुटीन ते लय अं, प्रेम करते काय डेपुटीची ती तू मालकीन.
काय झालं पण?
काय झालं? मी कसं आहे रे डेग्या, मी काय प्रेमाने बोलत नाही वय?
नाही थोडा येडपट आहे बरं तू.
काय नीट बोल बर का ठीक आहे. मी अडपट आहे का तुला दगड आणलीत कधी?
अरे तो इथं फडतल तोंडाचा तोंड नाही, माणसं संग बोलायला लागलं तर ते बोलवतो तुला, माणूस तर जा- उभा तर तर दारात.
काय झालं
हा
मग? दारात उभा केल्याशिवाय राहतो का मी ते उभा?
अरे त्या दोन शब्द प्रेमाने बोलत जाय, मग स्वतः लोक येऊन म्हणते न्या झालो भाऊ चहा प्यायला तरी या आमच्या इथे.
हा तू लागला मला सांगायला झुराळवानी तोंडाच्या. चल लेख
प्रेमाने बोलत जाय.
माकडे तुझा बर का.
कर्ज होणार स्वस्त, ई एम आय मध्ये घट. अरे वा, रेपो दरात कपारात, रिझर्व्ह बँकेच्या सर्वसामान्य.
काय श्यामराव
काय म्हणतो चालू बाहेरून येऊ?
बाहेरून ये ना.
काय म्हणतो, काय चाललंय काय नाही?
हा हा काय आलं तुला भेटायला भाऊ?
होय, अरे अरे हळूहळू बरगडी बोलशील. अरे
डार्लिंग
अरे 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 बस बस बस, काय काय झालं एवढं कोण खुश आहे आज?
श्याम्या मी तुझ्यावर प्रेम करायला लागलो हो. काय म्हण, मी इतका प्रेम करायला लागलो, इतका प्रेम करायला लागलो.
प्रेम करायला लाग. अरे पहिलंच प्रेम आहे ना आपल्या दोघांचं, जीवा भावाचे मित्र आपण लहानपणापासून.
हा अरे जीव भावच सोड, बायकोला अशी मिठी मारली असं भेटत नाही ना, असं चुकतो आपण भेटायला लागले मला आज.
मग काय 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 बोलत आलं तू?
अरे बघ ना कापूस भरले आणि डेरी पप्पी दिन डेरी.
येड लागलं काय झालं तू असं कमून वागवतो?
याड कायच प्रेम करतोय मी तुझ्यावर आणि याड म्हणतोय काय?
मग प्रेम करतो म्हणजे मित्र मित्रच असते, त्यात काय प्रेम करायचं वेगळं?
नाही नाही मी वेगळं प्रेम करतोय तुझ्यावर. काय म्हण श्याम्या, मी आज तुझ्या पैसे झोपणार आहे.
काय बावट बिवट झाला काय तू? काही कसा बोलतो?
नाही तू किती वाजता झोपतोस?
तू निघ बरं इथून पहिला आता.
का
तू निघ पहिला, काही नको बोलायला लागला तू आता काही बिऊ.
काय म्हणजे प्रेम आहे माझं, मग काय झोपत नाही का प्रेमाने माणूस?
मग बायको आहे तुला, बायको पैशी झोप इथं माझ्या पुढे कुठे चल.
हे नको, बायको नाही, बायको काळी, तू कसा गोरा आहे, तुझे गाल मऊ येत.
हे हे हात नको बरोबर माझ्या अंगावर कस तरी वाट लागलं मला आता ते.
दे ना दे ना कान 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 कान.
ऐ निघ तू, जाय बरं, जाय पहिला पहिला निघ इथून, निघ इथून. आई उग बावळ पाडला जाय. ए बावळट उग काही करते.
दादा भाऊ तुमच्यासाठी आणले.
अय बावळाट, ही काय देतोय मला?
अहो लॉलीपॉप आहे, आपल्या दोघांना आणलंय प्रेमाने खायला.
लॉलीपॉप होय?
हा तेव्हा मी फोडतो, आपण दोघं खाऊ प्रेमाने.
मला नको नको, माझ्या वाटाला पहिलीच लाली आहे लई.
मी एकदा खाईन, तुम्ही एकदा खा. काय होतंय?
अरे तोडीतो फोडितो ओढितो, नक्की तुला फोडता येत नाही तर आणलं कशाला?
मी कधी फोडले तर असे आपले लॉलीपॉपचे पाकिट.
मग घाल कागदा सकट तोंडात.
खाना खाना, मी प्रेमाने आणलंय साधा भाऊ.
अय प्रेमाने पार आहे ना, घशात घाल, दाता खाली चावून मग मला दी. तो प्रेम असं उष्ट कस काय प्रेम आहे? जरा चविष्ट द्यायचं ना फर्स्ट क्वालिटीचं.
उष्ट केल्याशिवाय प्रेम होत नाही असे माग लिहून ठेवले पाठीव माया.
तू ये ना आता उष्ट केलंय ना, तू रुपीला दी आणि मग ती बी खाईन आणि तिने खाल्ल्या
रपू नाही, रुपा नाही, पारू. हे तिला खाता येत नाही.
पार.
तुम्ही किती प्रेमाने खाता हो साधा भाऊ, मी एकदा बघितलं होतं तुम्ही चारितानी.
तिला खाता येत नाही ना, तिला आहे ना असं चुकून देईन, मग तू येऊन खा, ती चविष्ट खा, प्रेम वाढेन.
हो साधा भाऊ हायला तुम्ही जर बोलायला लागले ना माझ्या डोळ्यात डोळे घालून बघितलं, माझ्या लय प्रेम वाढत चालले तुमच्या.
हम्म.
हो साधा भाऊ काय पापल्या बावळ्या कापल्या का काय?
थोडं पलीकडे बस,
हाय हो साधा भाऊ.
कोपर घालीन. कोप कोप हे कोपर आहे ना, याला लय प्रेम आहे बरगडीचं. त्याला बरगडी दिसली का असं ठासा वाटत. कोपरापासून जरा लांब राहा. तुला प्रेम येतंय, तुला कोणतं प्रेम आलं? घाण सगळे दुनियाचे.
ये प्रेम, ये प्रेम, ये प्रेम.
अलीकड भात कपडे झालेत, कुठे लोळून आलाय, दारू मारून आला काय? ती उलटी बिलटी करशील बरं का गोड त्याच्यावर.
नाही नाही साधा भाऊ आलं माझ्या डोक्यात, तुम्ही पप्पी दिल्याशिवाय माझ्या प्रेम नाही करणार.
काय
एक पप्पी द्या ना, द्या ना, द्या द्या.
तुला कसली पप्पी रे? तुला मध्ये एक पप्पी मारली ना सगळा आउट होईल. पप्पी पप्प्याचा नादच नाही करायचं तू.
वाचलं आता, वाचलं, एवढा टोला लागलाय मला, नुसता आणतात.
हा तू तुला तुला काय डोक्यात परिणाम झाला काय तुझ्या?
साधा भाऊ
तू पावली बिवली हरवली काय?
तुमचे पाय चोळू का?
माझं काही चोळू नको, माझ्या घरचं मंडळ खंबीर आहे.
चोळू द्या ना, चोळू द्या ना.
झाल्या
थांब
पलीकडे बस, बस पलीकडे बस बस बस. हाय झाल्या, प्रेम येत तुला, ते खाऊन टाक तोंडात, गिळून घे काडी सकट.
नका देऊ बसून.
आईला याच्या डोक्यावर परिणाम झाला काय? हे वैताग आणला राव पार.
अयो देवानंद आला ग, देवानंद आला, देवानंद आला ग, माझा प्रेमानंद आला.
काय रे ए, काय करतो असा?
पप्पी द्या डेपोटी, पप्पी द्या
ए, झालंय काय तुला? येडा झाला, पियाला काय तू?
डेपोटी. ग ग ग ग ग ग ग.
काय?
अहो गावात आहे ना, गावात इतके सुंदर दिसायला लागलात ना तुम्ही.
हा
तुम्हाला बघितलं मा तोंडाला सप नाही, पाण्या पाण्यासारखं फुटलं. मला पप्पी द्या ना.
तू बधीर झाला का काय? मी दिसायला लागलो आणि पाण्यासारखे सप लागले म्हणजे हे काय बोललंय?
तुमच्या पुढं करिश्मा सुद्धा फिदा पडन, तुमच्या पुढं ऐश्वर्या सुद्धा फिदा पडन. मी तुमच्या प्रेम करायला लागलो डेपुटी, तुम्ही काय माना.
तू काय बाव चाललाय का काय? का तू येडा झाला काय?
नाही मी मी याडा नाही झालो, मी I love is darling करायला लागलो तुमच्या सोबत.
बाजूला आहे तू पोटात डोकं मग जायला येडे करू नका तू, बाजूला होय. येडा झाला काय तू? मला जाऊ दे.
द्या ना फुल, द्या ना मला गुलाबाचं, द्या ना फुल. I love you डार्लिंग.
कुठून फुल देऊ?
मग बागेत जाऊ आपण दोघं.
फुल कुठून देऊ तुला? तुला असं काय आज माझ्यावर प्रेम आलं इतकं मला फुलं फिल मागायला आलं?
नाही नाही आपण दोघं बागेत जाऊ, तुमची बुलेट आणा, मी मागे बसेन, आपण जाऊ. मी प्रेम करायला लागलो तुमच्यावर, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही.
माझ्यावर प्रेम करायला लागला का? आणि तुझी बायको नाही का तुला प्रेम करायला?
कोण हे बायको कशी दिसते डेपुटी.
माझ्यावर काय प्रेम करतो? हम्म
हे तुम्ही लय चिकने दिसता डेपुटी, काय म्हणा राव, काय खादी काय बुट.
तुला काय पैसे लागत काय? माझ्याकडून लय मागून गाण चाललंय मग.
नाही पैसे नाही लागत मला, पप्पी लागत.
ए, अरे येडा झाला काय? झालं येडा झाला करतोय.
पप्पी द्या पप्पी.
ए जाल्या, ए येडा जाल्या, अरे जाल्या बिचल काय येडपट वानाचे.
ते आता इथूनच काढून दिलं होतं मी.
अरे ते काय मुके घेते प्रेम आलंय काय करतय हाय का काय?
अ, येते. झाल्या.
काय तुला काय झालंय काय?
अयो ज्युनियर देवानंद आणि सिनियर देवानंद. <laughs>
येडं झालं का काय? बधीर झालं का काय? हा आकले तर पत्त्या नाही. तुला काय हार्मोन्स इनबॅलन्स झाला का काय?
मग कशाचा प्रेम करतोय मी.
मग गडी माणसाच्या माग कोण पळतो? हे बघ ना काय करतोय येतो जोडीदार.
आयो माय तिने बी डार्लिंग येत आल्यात भो.
येडं झालं काय राव हे?
झालं झालंय काय तुला नेमकं?
झालं काय माझी प्रेम करायला लागलोय मी तुमच्यावर.
अरे
तिकडे बायकोवर जाऊन कर ना प्रेम, आमच्यावर काय प्रेम करतो?
हा तिला डार्लिंग म्हण ना, हे डार्लिंग आहेत काय?
हा आम्ही डार्लिंग घेतोय.
अरे हे डाले सगळे, तू डार्लिंग कुठे म्हणतो?
का असे डाले, मी तुमच्यावर प्रेम करतो तिघावर बी.
अरे भाऊ, मित्राचं प्रेम वेगळं असतंय, तुला मागाशी सांगितलं ना.
तू ठीक आहे, प्रेम करीतो.
आणि बायकोचं प्रेम वेगळं असतं. तू बायकोवर जाऊन कर ना.
अरे तू घरचा प्रेम दारी करू राहिलाय आणि दारचं प्रेम घरी करू राहिलाय. तू जरा गल्लत व्हायला लागली तुही.
अरे मित्राला आहे ना खर्च पाणी करून चांगलं बोलून ते प्रेम असतं. आणि हे असे पप्प्या डार्लिंग बिर्लिंग हे बायकोला जाणून कर ना करी, ती जर नीट वागत तुझ्या संग तर तरी प्रेम करीन.
ती बायको जाऊ द्या चुलीत,
हा
मग
मी तुमच्या सोबतच करणार, ती बस तिघा सोबत प्रेम.
हेच येड आहे रे हे.
अरे ही काय आजच आली, अरे ही काय पिढ आली हो बा.
हा काय काय पिढ आहे ही? हा काय हे?
बायको काय माहेरी गेली काय?
हा
नाही नाही माहेर नाही, घरीच आहे माय बायको.
अरे तू असं आहे ना, बायांचं प्रेम गाड्यावर करीतो ना, म्हणून ती सहा सहा महिने माहेराला राहते.
मा सहा सहा महिने जाती जरा तिच्यावर बायको सारखं प्रेम कर ना.
हा तिच्यावर आहे ना बायकोनी प्रेम कर, गाड्यावानी नको करू तू.
हा
म्हणजे मला काय माझं तर डोकंच आउट झालं बा.
जाल्या जाल्या खरं तू पावली गोलू घाल्या झाली वाटायला लागला.
हा.
सुधर बर का तू.
काय म्हणजे काय सुधर?
आ तू गडी गाडीवर कसं प्रेम करीतो?
गड्यावर कस काय प्रेम करतो काच?
तुम्ही लय म्हणत होते ना तुम्ही प्रेम नाही करीत आमच्यावर काय नाही, मग प्रेम करायला लागल्यावर का म्हणून तुम्हाला टोचायला लागलं काय?
त्या आपलंच आपल्याला उलटलं ते आता आपण त्याला नव्हतं सांगत का प्रेम कर वगैरे, याला काही बोलावं का नाही बधीर कानाच्या.
ए बाबा, अरे कसं आहे, एखाद्या स्वयंपाकाचं आहे ना, भाजी टाकली, दूध टाकली, त्याला थोडी उकळी येऊन द्यायची. तू तर फार ओतू येऊन द्यायला लागलाय. पहिलं होतं ना तू प्रेम, ते नुसतं गॅसवर ठेवले होतं आणि गॅस पेटवलं नव्हता, कच्च होतंय. तू उकळी मी मीडियम ला आणायची, तू तर फार तू चाललाय तू प्रेम आमच्या बोकांनी.
सदा भाऊ येत आहे ना, याला गरम पाणी करून याचं प्रेम बुडायला पाहिजे मागचं, हवा हे
वसंडून वसंडून वाहत आहे.
हा
वटनवरी
पुढं मागचे
हा हा हा
आकलीचा पत्त्या नाही तुला. अरे नालायका, आम्ही तुला काय म्हणलो होतो, तू बायकोला तू सोड्याने करतो, आम्ही आपलं चाललं होतं आमचं प्रेमाचं, पण तुला आमच्यावर गाडीवर प्रेम कर म्हणलो काय मी तुला. तुझा तू थोडासा भाऊ सोड आणि मित्रासंग गोड बोल, चांगलं बोल.
प्रेमाने गोड बोलतीच प्रेम असतं, असं पप्प्यान फिप्पे घेऊन नसतं, गड्या गड्यात असतं काय ते.
हा पपेन फिपेन प्रेम असतं का? तुला सांग का, याला काय सांगायला गेले आणि कधी ज्याला नीट केले कधी काहीच नाही.
आयचं.
ते काय म्हणतात ना, बुद्धीचा सारा सारा विचारच करायचा नाही.
मी काय म्हणतो डेपुटी, याला ना आपल्या तिघांचं प्रेम दाखवाच म्हणतो मी एकदा.
काय बोलते माणसं? दाखव का प्रेम
हा म्हणजे जरा
काय ए, नको हे भो, तिघांचं प्रेम मानले मला लंगडे कर लंगड करतात.
तुला? हा आता कळालं त्याला, आराम कोराला आता कळालं, आता कळालं प्रेम, आता प्रेम कळालं.
आता प्रेम कळालं त्याला कर. काय वायता घालता डोक्याला? आ, दुकानात येऊन पप्प्या घेतोय काय, मिठ्या मारतोय काय?
तुम्हाला सांगू का, ह्या ज्या आल्या एकदा काही विषयच काढायला नको बरं का साधा भाऊ.
काय पण नाही खरंच ते.
अहो त्याची बायको भडकली आणि तो आपल्यावर भडकला ना.
अहो त्याचं कसं आहे माहिती आहे का, काहीतरी कुठंतरी ऐकायचं आणि उलट करायचं, म्हणजे परत त्याला आडमुठा माणूस बोलला बोललं नाही पाहिजे. आता तुम्ही आता प्रेमा प्रेमाचं नाव तरी घेतो का आपण?
आता नको प्रेम हो त्याच्या बायकोलाच राहणार.
हा ते प्रेम अंगलट आलं असतं.
चला घरी, आपल्या बायको वाट बघा त्या.
चला हा.